गेल्या रविवारी दिनांक बावीस जून रोजी पहाटेच्या सुमारास महसूल पोलीस ठाण्याच्या हातीत चामार लेडीच्या पायथ्याशी कंटेनर चालक उमेश आंबिगार वय वर्ष चौतीस राहणार मरकुंड तालुका बिदर कर्नाटक याचा अज्ञात समानी दगडाने ठेचून खून केला होता खून करून संशयित हे पसारा झाले होते खून कोणी केला याचा तपास पोलीस करत होते मात्र कोणताही एक पुरावा नव्हता त्यामुळे खून करणारे पोलिसांना सापडत नव्हते अखेर शहरातील शंभर सीसीटीव्ही फुटेज चेक करत अखेर अकरा दिवसानंतर नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक लाल गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक चो पथकाने चार संशयितांना ताब्यात घेतले त्यांनी लुटण्याच्या इराद्याने चा ट्रक चालकाचा खून केल्याचं सांगितलंय विजय मधुकर खराटे संतोष सुरेश गुंबाडे अविनाश नागनाथ राहणार मसूळ रवी सोमनाथ शेवरे राहणार मानोरी तालुका दिंडोरी असे संशयित आरोपींची नावे या विषय अधिक माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर काळे यांनी दिली आहे वृत्तसंकलन विभाग ए बी न्यूज नाशिक पंचवीस रोजी चामार लेणी बोरगड मसूर पोलिसांच्या हद्दीमध्ये एका युवकाची बॉडी सापडली होती त्यावरून सरकारतर्फे पोलीस अंमलदार प्रभाकर सोनोने यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांना मसरूळ येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता त्यामध्ये समांतर तपास करत असताना गुन्हे शाखा युनिट चे श्री प्रवीण वाघमारे विशाल काटे विशाल देवरे मरकड संदीप भान आपण मुख्तार शेख ह्या सर्वांनी मिळून तिथे कंटिन्यू अकरा दिवस आम्ही सी सी टी व्हीची पाहणी केली सर्व आजूबाजूचा परिसर पिंजून काढला पेठ दिंडोरी तालुक्यामध्ये जाऊन अक्षरशः दोनशे दोनशे किलोमीटर प्रवास करून सर्व माहिती घेतली आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आम्ही हा तपास पूर्ण केलेला आहे या तपासामध्ये आम्ही एकूण आता चार आरोपी ताब्यात घेतलेले आहेत हा जो खुनाचा प्रकार घडण्यात आलेला होता तो ट्रक ड्रायव्हर होता त्याच्याजवळून पैसे लुटण्याच्या उद्देशाने हा खून करण्यात आलेला आहे त्याला ह्या तिघा जणांनी चारपैकी या तीन चार तिघा आरोपींनी त्यांच्या मोटरसायकलवर घेऊन जाऊन आधी ए टी गेले होते तेथून त्याचे ए टी पैसे काढण्याचा प्रयत्न केला त्याने ए ची पिन चुकीची सांगितली याचा राग मनात आला आणि त्यावरून जो ज्याची हत्या झाली होती तो मधला होता आणि ट्रक ड्रायव्हर होता तपासादरम्यान आपण किती परिसरातील कुठल्याही असताना सी सी टी व्ही तपासले किती सी सी टी तपासले जाऊ जवळजवळ आम्ही साठ किलोमीटरच्या परिसरातील सर्व सी सी टी फुटेज पाहिले आहेत त्यामध्ये अतिशय कष्टदायक काम केलेलं आहे कारण काही क्ल्यू नव्हता ह्या मर्डरमध्ये दे। आणि त्याची बॉडी अननोन अगोदर होती त्यानंतर माहीत झालं की तो ट्रक ड्रायव्हर आहे आणि त्यानंतर मग ह्या गुन्ह्याचा तपास तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे युनिटेडच्या टीमने केलेला आहे संशयितांची पार्श्वभूमी काय जो आरोपी आहे त्याच्यावर नाशिक तालुका स्टेशनला तीन गुन्हे व सातपूर पोलिसला एक गुन्हे असे चार गुन्हे दाखल आहेत आणि अजून एक आरोपी आहे त्याच्यामध्ये त्याच्यावर दिंडोरी स्टेशनला मारामारीचा गुन्हा दाखल आहे इतर दोघांवर कोणतीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही हे सर्व आरोपी हे लेबर क्लास मधले आहेत पण लुटण्याच्या बहाण्याने यांनी हे काम केलेलं आहे तर यांचा उद्देश काय होत मारायचं होतं लुटमार करायची होती पैसे यांचे गाडीतलं पेट्रोल संपलेलं होतं मग एकाने टीप दिली की या ड्रायव्हरकडं पैसे मिळतील आणि त्यावरून त्यांनी हा प्रकार केलेला आहे